अरे वा, आज अभ्यास, व्हेरी गुड. काय चेरू, काय करतो?
काय? अभ्यास.
अभ्यास करतो.
हा.
कोणत्या शाळेत आहे तू?
English medium.
English मीडियमला. देशाचे पंतप्रधान कोण आहे? Very good. काय सोम, कोणत्या शाळेत आहे तू?
English medium.
देशाचे पंतप्रधान कोण आहे? माहित नाही. तू काय करतो?
अभ्यास.
कोणत्या शाळेत आहे तू?
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद शाळेत आहे. देशाचे पंतप्रधान कोण आहे?
नरेंद्र मोदीजी.
नरेंद्र मोदीजी. भारताचं संविधान कोणी लिहिलं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाचं संविधान लिहिलं. किती दिवसात लिहिलं ते?
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस.
दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. व्हेरी गुड, छान. तर मित्रांनो, व्हिडिओ बनण्याचा आणि सांगण्याचं कारण तात्पर्य एवढंच आहे की हा इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी आहे, हा पण इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी आहे आणि हा जिल्हा परिषद वि- शाळेचा विद्यार्थी आहे. तर विचार करा, हे दोघं इंग्लिश मीडियमला असताना याला देशाचा पंतप्रधान सांगता येईना आणि हा जिल्हा परिषदचा विद्यार्थी आहे, हा देशाचा पंतप्रधान सांगतो, संविधान कोणी लिहिलं ते सांगतो, संविधान किती दिवसात लिहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते सुद्धा सांगतो. तर माझी सर्व महाराष्ट्रातल्या जनतेला व त्या आईवडिलांना एवढीच विनंती आहे की आपल्या मुलांना आपण इंग्लिश मीडियमला न टाकता जिल्हा परिषद शाळेत टाकावं, कारण की जिल्हा परिषद शाळेत क्वालिफाईड शिक्षक असतात, डी एड बी एड झालेले असतात. त्यामुळे आपले लेकरं आपण जिल्हा परिषद शाळेकडे वळवावं. आपण आपले लेकरं जिल्हा परिषद शाळेकडे नाही टाकले तर कालांतराने जिल्हा परिषद ही शाळा बंद होईल आणि आपले लेकरं आपल्याला इंग्लिश मीडियममध्ये टाका लागते आणि इंग्लिश मीडियममध्ये अशा पद्धतीचा आपल्या मुलांचा रिझल्ट राहील. त्यासाठी माझी जास्तीत जास्त लोकांना विनंती आहे की आपण आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत टाकावं आणि सरकारला सहकार्य करावे. नमस्कार.